सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या आखाड्यातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी माघार घेतली आहे.
सोलापुरात वंचित बहुजन आघाडीचे राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. सोलापुरात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपाच्या राम सातपुते यांच्यात आता लढत होणार आहे. सोलापुरात एम I एमनेही लोकसभा निवडणुकीतून उमेदवार उभा केला नाही. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचितला मोठा धक्का बसलाय.
मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बी जे पी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बी जे पीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बी जे पीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नको आहे. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्यासमोर आलो आहे, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात आता दुरंगी लढत होणार आहे.